स्पर्धा परीक्षांची तयारी करणारे बीडमधले विद्यार्थी आता रस्त्यावर उतरलेले होते. स्पर्धा परीक्षा खाजगी संस्थांमार्फत न घेता MPSC मार्फत घेण्याची मागणी यावेळी या विद्यार्थ्यांनी केली. बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर विद्यार्थ्यांनी मोर्चा काढून आपला रोष व्यक्त केला. 7 दिवसांमध्ये मागण्या मान्य केल्या नाहीत तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा या आंदोलक विद्यार्थ्यांनी दिलाय.
बेरोजगारी काय असते हे बीडच्या रस्त्यावर आज पाहायला मिळालं. हजारो विद्यार्थी बीडच्या रस्त्यावर उतरले होते. काय नेमकं प्रकरण, काय नेमकं मागणीसाठी आले त्यांच्याकडून जाणून घेऊया. कशासाठी रस्त्यावर उतरला, काय मागणी तुमची नेमकी?
महाराष्ट्रामध्ये सध्या परीक्षेमध्ये चाललेला जो घोटाळा आहे तो कुठेतरी थांबला पाहिजे आणि गोरगरिबांना न्याय मिळाला पाहिजे. दुसरी गोष्ट, सरकारने 1000 रुपये एका फॉर्मला फी केली तर ती आमची लूट सरकारने थांबवली पाहिजे आणि ह्या सर्व परीक्षा स्पर्धा परीक्षा गेल्या MPSC आयोगाकडे गेले पाहिजे, ही आमची रास्त मागणी आहे.
MPSC आयोगाकडे परीक्षा का द्याव्यात याचं कारण आहे, त्या सेंटरवरती जी काही लोक असतात हे सर्व गव्हर्नमेंट सर्वंट असतात, त्यामुळे ह्या सगळ्या परीक्षा अत्यंत काटेकोरपणे घेतल्या जातात. आणि IBPS TCS हे प्रायव्हेट कंपनी.
7 दिवसाच्या आत जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर आम्ही या ठिकाणी विविध आंदोलन करू.
विष्णू बुर्गे, Zee 24 Taas, Beed.